Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थनेच्या स्वरूपामध्ये आपण क-, कशा प्रकारे आपल्या मनातील इच्छा व्यक्त करू शकतो. तसे तर स्वामी सर्व जाणते आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे, कारण की ते आपली इच्छा आपण त्यांना काही मागण्याआधीच ते आपली ओळखत असतात आणि ते आपल्याला काहीतरी देत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये आपण की स्वामींना आपण प्रार्थनेच्या स्वरूपात कशा प्रकारे आपली इच्छा व्यक्त करायची आहे ते आता जाणून घेऊयात. Shree Swami Samarth. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे असे वरदान दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे. दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, चिंता दूर करावया ओटी तुझे नाम दे. कष्ट आणि चारा दे, कष्ट आणि चारा दे, सोसायला जोर दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे. ध्रुवापरी स्थान दे, कर्णापरी दान दे, श्रवणाच्या सेवेपरी थोडस इमान दे. तुकोबाची विना दे, ज्ञानियाची करुणा दे, मूर्त डोळा पायी माता ठेवून या मरणा दे. मागू किती राहू दे, सारे एक ठाई शोभू दे, वाट दाखवण्या गुरु जन्मोजन्मी लाभू दे. Shree Swami Samarth. याप्रमाणे आपण स्वामी समर्थांना प्रार्थनेच्या स्वरूपामध्ये आपण काहीतरी मागू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shree swamisamarthmaziaai या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, यामुळे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.